बी टेकचे शिक्षण घेत असलेल्या 19 वर्षीय तरुणावर 2 सख्या भावांनी मिळून केला जीवघेणा चाकू हल्ला. सध्या पुसद शहरात मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ झालेली आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर कमी वयाच्या तरुणांचा समावेश आहे. बी टेकचे शिक्षण घेत असलेल्या 19 वर्षीय तरुणावर 2 सख्या भावांनी मिळून जीवघेणा चाकू हल्ला केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. चाकू हल्ल्यात जखमी झालेला फिर्यादी श्रेयश दत्ताराव भांगे व 19 वर्ष, राहणार करंजखेड, तालुका महागाव, हल्ली मुक्काम रामनगर पुसद याने शहर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या तक्रारी अन्वये सविस्तर बातमी अशी की, गायकवाड पाटील कॉलेज नागपूर येथे बी टेकचे पहिल्या वर्षात शिक्षण घेत असलेल्या श्रेयश दत्ताराव भांगे व 19 वर्ष हा दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी रात्री 8 वाजताच्या सुमारास श्रेयश जेवण करून त्याचा मित्र नामे स्वर्णिम पांडे, राहणार जाधव लेआउट पुसद येथे त्याला भेटण्यासाठी गेला व तिथे चर्चा करत असताना बाजूलाच ओम खिलोशिया, राहणार मोतीनगर पुसद हा काही अनोळखी मुलांसोबत भांडण करीत होता. त्यामुळे श्रेयश व त्याचे मित्र नामे स्वर्णिम पांडे व ओम सरगर यांनी ते भांडण सोडविले. रात्री 9 ते 9:30 वाजताच्या सुमारास श्रेयश बरोबर वेदांत करमळे व ओम सरगर हे श्रेयशच्या मोटरसायकलने घरी जात असताना विश्वकर्मा नगर चौक पुसद येथे ओम खिलोशिया व त्याचा भाऊ करण खिलोशिया यांनी त्याच्या जवळची मोटरसायकल श्रेयशच्या दुचाकीसमोर आडवी लावली. यापैकी ओम खिलोशिया दुचाकीवरून उतरून श्रेयशकडे येऊन म्हणाला की, तुझे मित्र कुठे आहे? श्रेयशने नकार दिला असता ओम खिलोशिया याने त्याच्या खिशातील काळसर रंगाचा चाकू काढला व श्रेयश यास मारला. या चाकू हल्ल्यामध्ये श्रेयश दत्ताराव भांगे व 19 वर्ष याच्या डाव्या हाताच्या मनगटावर व डोक्यावर जखमा होऊन रक्त निघू लागले. याच दरम्यान श्रेयश सोबत असलेल्या ओम सरगर यास करण खिलोशिया याने बुक्क्याने मारहाण केली. श्रेयशवर केलेल्या चाकू हल्ल्यामुळे हातातून व डोक्यातून निघत असलेल्या रक्ताला पाहून ओम खिलोशिया व करण खिलोशिया हे तिथून पळून गेले. सोबत असलेल्या ओम सरगर याने श्रेयश यास लाईफलाईन हॉस्पिटल व त्यानंतर मेडिकेअर हॉस्पिटल येथे नेले व तिथून जिल्हा सामान्य रुग्णालय यवतमाळ येथे रेफर करण्यात आले. सदर घटनेप्रकरणी जखमी श्रेयश दत्ताराव भांगे व 19 वर्ष, राहणार करंजखेड, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ, हल्ली मुक्काम रामनगर पुसद याने शहर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या तक्रारीवरून ओम खिलोशिया, राहणार मोतीनगर पुसद व करण खिलोशिया यांच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहितेची कलम 126(2), 118(1), 115(2) अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनेतील दोनही आरोपी सद्यस्थितीत फरार असल्याची विश्वसनीय माहिती पोलिसांमार्फत मिळाली आहे.
लवकरच घटनेसंबंधी अतिरिक्त माहिती प्रसारित करण्यात येईल.